नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
माजी मंत्री आमदार प्राजक्त दादा तनपुरे यांच्या बेमुदत उपोषणाला राहुरी व्यापारी असोसिएशनचा जाहीर पाठिंबा. माजी मंत्री आमदार प्राजक्त दादा तनपुरे यांच्या बेमुदत उपोषणाला राहुरी व्यापारी असोसिएशनने पाठिंबा देऊन राहुरी शहर बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. दादांनी आपल्या मनोगतामध्ये सांगितले की मी व माझ्या कार्यकर्त्यांनी असा निर्णय घेतला की जो कोणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या आरोपीचे नाव पुराव्यानिशी सांगून पोलीस प्रशासनाला मदत करेल त्याला एक लाखाचे बक्षीस दिले जाईल. श्रीरामपूर येथील डीवायएसपी शिवपूजन यांनी प्राजक्त दादा यांना विनंती केली, आपण आम्हाला तपासासाठी काही दिवस द्यावे व उपोषण थांबवावे. परंतु दादांनी आपण जोपर्यंत आरोपी जेरबंद होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या आरोपीला जेरबंद करण्यासाठी स्वतः अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक व माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी लक्ष घालून शिवप्रेमींना न्याय द्यायचा प्रयत्न करावा. या बेमुदत उपोषणासाठी तालुक्यातील अनेक पक्ष संघटनांनी प्रत्यक्षात येऊन आंदोलनात सामील होऊन पाठिंबा दिला. रिपब्लिकन पार्टी राहुरी तालुका प्रहार संघटना राहुरी, श्री तुळजाभवानी ट्रस्ट राहुरी, मुंजोबा नगरचा राजा मित्रमंडळ राहुरी, निळे वादळ युवा प्रतिष्ठान राहुरी स्टेशन, ग्रामपंचायत कार्यालय तांदुळवाडी, सत्यशोधक लहुजी क्रांती सेना राहुरी, श्रीराम दत्त तरुण मंडळ राहुरी, अखिल भारतीय क्रांती सेना पक्ष प्रहार जनशक्ती पक्ष, श्रीकृष्ण मित्र मंडळ राहुरी, शिरापूर करारवाडी ग्रामपंचायत दरडगाव थडी ग्रामपंचायत नाभिक संघटना राहुरी चेअरमन मित्रमंडळ, गोटुंबे आखाडा प्राजक्त दादा मित्रमंडळ, युवा राव प्रतिष्ठान राहुरी, वाल्मिक तरुण मंडळ राहुरी, गजानन तरुण मंडळ राहुरी, संभाजी ब्रिगेडर राहुरी तालुका हिंदू ग्रुप राहुरी, अंबिका नवरात्र उत्सव मंडळ राहुरी, ताराबाद ग्रामपंचायत वांबोरी, ग्रामपंचायत जांभळी, ग्रामपंचायत कुणबी मराठा महासंघ राहुरी तालुका मल्हारवाडी ग्रामपंचायत खंडेराय देवस्थान ट्रस्ट राहुरी, वर्धमान जैन स्थानक श्रावक संघ वांबोरी, खडांबे खुर्द ग्रामपंचायत, तुळापूर ग्रामपंचायत, राजे छत्रपती युवा मंच धानोरे, केंदळ बुद्रुक ग्रामपंचायत यंत्र ग्रुप राहुरी, राजूभाऊ शेटे मित्रमंडळ, संदीप वरपे कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार डॉक्टर असोसिएशन राहुरी, आझाद तरुण मंडळ, अनमोल गणेश मंडळ राहुरी शहर, आडत खरेदीदार व्यापारी असोसिएशन, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, लहुजी शक्ती सेना राहुरी, जय भीम मित्रमंडळ राजवाडा, राहुरी तालुका वकील संघ, एकलव्य संघटना राहुरी, तुळापूर ग्रामपंचायत, जोगेश्वरी आखाडा सोसायटी, लवली सेठ कथुरिया मित्रमंडळ राहुरी, आझाद तरुण मंडळ राहुरी, अनमोल गणेश मंडळ तनपूरवाडी, राहुरी खुर्द मित्रमंडळ, तळेश्वर प्रतिष्ठान राहुरी तालुका हमाल पंचायत, बजरंग तरुण मंडळ राहुरी तालुका बार असोसिएशन अशा हजारो संघटनेने पाठिंबा दर्शवला. या उपोषणस्थळी दक्षिणेचे खासदार माननीय निलेशजी लंके साहेब यांनी भेट दिली.
आणि तसं तपास काय लय अवघड नाही, फक्त एका चौकात नाही, एका चौकात ते तेवढे सी सी टी व्ही footage आणि दंड आता लगेच याला कसं लगेच ट्रेस आउट होतो. वेळ पण आपल्याला कल्पना आहे सगळ्यांना किती ते कितीच्या दरम्यान झालं, थोडासा सुपर मार्केट झालं, रेकॉर्ड काढलं.
मला झाली. त्या संदर्भात आम्ही सातत्यानं पोलिसांना आवाहन करतोय की आरोपीला तात्काळ अटक व्हायला पाहिजे, पण मात्र अजूनपर्यंत तपासामध्ये ठोस कोणती प्रगती नाही, कुठला पुरावा नाही असं सातत्यानं पोलिसांकडून सांगण्यात येते. आम्ही घटना घडली त्यावेळेस मी परदेशामध्ये होतो. आल्यानंतर मी आणि खासदार साहेब दोघे आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन त्यांना विनंती केली की बाबा लवकर तपास त्या ठिकाणी आपला करा. त्याच्यानंतर दोन चार दिवस गेले, काही पुढेही तपासात काय प्रगती नाही. मी जाऊन नंतर आम्ही आमच्या राहुरी त्या सगळ्या सहकार्याने जाऊन निवेदन दिलं की आता आम्ही आता चार दिवसाची मुदत दिली आणखी, नाही झालं तर आम्ही उपोषणाला बसणार आहोत. तरी देखील कुठलाही तपासामध्ये प्रगती झाली नाही. शेवटी नाईलाजास्तव एकोणीसाव्या दिवशी घटना घडल्यानंतर एकोणीसाव्या दिवशी आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो. आज आता विसावा दिवस आहे, आजही तेच म्हणणं आहे. पण आज मात्र मला आमच्या काही मित्रांनी घटना ज्यावेळेस सव्वीस तारखेला घडली आणि मला वाटतं अठ्ठावीस तारखेला या जिल्ह्याचे पालकमंत्री इथं मला वाटतं त्यांनी येऊन पत्रकार परिषद तुम्हालाही तुमच्याशी संवाद साधला आणि बैठक अधिकाऱ्यांची घेतली आणि त्यामध्ये पालकमंत्री महोदय असं म्हणालेले आहेत.
आवाज कसा वाढवायचा रे?
माईक खालून लाव जरा.
पुढे गेला तर हा आरोपी जर सापडला नाही किंवा लेट लेट होत गेलं तर अशा आरोपींचं पुन्हा मनोबल वाढेल आणि पुन्हा एखादी अशी आणखीन एखाद्या महापुरुषाचा अवमान करून वातावरण पेटवण्याचा प्रयत्न या शहरामध्ये होऊ नये, एवढी आमची प्रामाणिक या शहराच्या शांततेसाठी, तालुक्याच्या शांततेसाठी आमची प्रामाणिक इच्छा आहे. मग स्वतः पालकमंत्री महोदयांना जर पोलीस ब्रीफिंग करत असतील की जवळपास उलगडलेलं आहे, तर मग आता उलगडल्यानंतर वीस दिवस होऊन जर का आरोपींचे नाव जाहीर होत नाही, कोणाला संशयित म्हणून ताब्यात घेत नाही, हा खरं मोठा प्रश्न त्या ठिकाणी आहे. आम्ही आता दोन दिवस उपोषणाचा मार्ग अवलंबला. मी तर अजूनही या शांततामय मार्गाने, लोकशाही मार्गाने उपोषण करण्यावरती मी ठाम आहे. जोपर्यंत ठोस काहीतरी आमच्या हातात लागत नाही तोपर्यंत मी काय उपोषण हे सोडणार नाही. पण आमचे सहकारी बरेचसे गावातले तरुण सहकारी, त्यांना त्यांनी मी नको म्हणत असताना देखील पोलिसांना निवेदन दिलं आणि शहर बंद करण्याची उद्याची त्यांनी हाक दिली आणि मला वाटतं व्यापारी असोसिएशनला जाऊन ते भेटले आणि त्यांनी उद्याचा उद्या राहुरी शहर बंद ठेवण्याचा निर्णय व्यापारी संघटनेनं देखील नुकताच जाहीर केलेला आहे. त्यामुळे आता हे याची पोलीस प्रशासनानं खरं आता गंभीर दखल घेऊन, मगाशी डीवायएसपी साहेब इथं आले होते, त्यांना मी म्हटलं की बाबा कमीत कमी इथं राहुरीच्या पी आयना या प्रकरणाचा तपास करण्याकरता ॲडिशनल आणखी मनुष्यबळ वाढून द्या, एवढी सेन्सिटिव्ह केस आहे. तर चार मला वाटतं कॉन्स्टेबल एक अधिकारी या सेपरेट या प्रकरणाच्या तपासासाठी आहेत, त्यांना अजून काही मनुष्यबळ इतर बाहेरच्या पोलीस स्टेशनवरनं वाढून द्या, त्यालाही ते काहीतरी करतो बोलले. आणि मग अशा प्रकारे उपोषण तर चालूच राहणारच आहे, परंतु उद्या व्यापारी बंधूंनी देखील इथं येऊन या उपोषणाला पाठिंबा दर्शवत उद्या राहुरी शहर बंद ठेवण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे.
बंद बेमुदत असेल का उद्याच्या दिवशी?
उद्या तरी शहर बंद असणार आहे. पोलिसांची आता काय भूमिका येते, तपासामध्ये काय प्रगती होते, उद्या संध्याकाळी निर्णय घेतला जाईल.
पोलिसांची भूमिका तुम्हाला संशयास्पद वाटते?
मी संशयास्पद असं म्हणणार नाही, पण मी जे घटनाक्रम तुमच्या समोर आता सांगितला, जर उलगडत चाललेला आहे पण शहानिशा करायची याचा नेमका अर्थ तर तुम्हीच त्याचा अर्थ लावा, मला तर ह्याचं काय कळत नाही. जर उलगडत जवळपास आलेला आहे मग एवढे वीस दिवस नेमकं कशाला लागतात, हाही मोठा प्रश्न आहे. ठीक आहे, पण मात्र ठोस काहीतरी आता याच्यामध्ये आल्याशिवाय, कारण मध्ये मध्ये दोन दिवस गाव बंद झालं आणि नंतर जवळपास सगळाच प्रकार हा शांत थंडावल्यासारखा झाला होता. मग ह्याच्यामध्ये अजून असाच प्रकार लोकांची काळ गेल्यानंतर जर असाच प्रकार उद्या अशीच केस हे पडली तर आरोपीचं फौज त्याच्यामध्ये, म्हणून हे आरोपी अटक व्हावे म्हणून आमचा हा सगळ्यात प्रयत्न आहे.
घटना घडल्यानंतर आहे ना,
तपास बदलण्याची काही दादा, तपास दुसरी व दुस वरिष्ठाकडे देण्याचं काही मागणी आहे का तुम्ही?
सी I D कडे.
नाही, तपास सी I इथंच राहावा अशी माझी मागणी आहे. त्यांना आणखीन काय मनुष्यबळ द्यावं तर त्या मदतीला, पण हे अधिकारी चांगले आहेत, त्यांचा अगोदरचा ट्रॅक रेकॉर्डही चांगला आहे, त्यांच्याकडेच तपास द्यावा. उद्या सी I D कडे गेला की आम्हाला कोण इकडे काय तिकडे कोण जात बसतं.
बरोबर. एक लाखाचं बक्षीस काय जाहीर केलं तुम्ही?
हा, ते आम्ही सकाळी सगळे बसलो होतो, तर सगळ्या उपोषणकर्त्यांचं सकाळी बरेच पन्नास शंभर लोक होते की बाबा एव्हिडन्स मिळत नाही असं पोलिसांचं म्हणणं आहे, नेमकं कळत नाही. तर मग आम्ही जाहीर केलं सगळ्यांच्या चर्चेनुसार की बाबा जो कोणी पोलिसांना आरोपीबद्दल काही सांगेल, काही ठोस पुरावा देईल आणि त्यातून जर आरोपी निष्पन्न झाला तर अशा माणसाला एक लाख रुपये देण्याचं कबूल केलं. मसे पाटील इथं होते सकाळी.
आहेत.
दादा, घटना घडली घटना घडल्यानंतर त्या दिवशी अं, मतदारसंघाचे आमदार इथं आले होते.
हा, एक लाख रुपयाचं बक्षीस.
त्यानंतर ते इथं मतदारसंघात अं, इथं फिरकलेच नाही.
पंधरा दिवसात इकडे फिरकलेच नाही ते अजिबात.
हे बघा, मला माझ्या माझ्या कामाबद्दल बोलायचंय, मला त्यांच्याबद्दल ते काय करतात याच्याबद्दल मला काही घेणं देणं नाही. आता यांनी विचारलंच आहे तर खरं बरोबर आहे ना. आता सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, ते लोकप्रतिनिधी आहेत, सत्ताधारी पक्षाचे पालकमंत्री आहेत, सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत. पण घटना घडली त्यावेळेस त्यांनी रील्स बिल काढले, सोशल मीडियावर टाकले. नंतर वीस दिवसामध्ये या मतदारसंघाच्या आमदारांनी या प्रश्नाबाबत भर शब्द देखील काढलेला नाहीये. त्या दिवशी जसा देवेंद्र फडणवीसांना फोन लावला तसं जाऊन बसायला पाहिजे मुंबईमध्ये, तर त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन बसून इथं पोलिसांवरती दबाव आणून आणखी जास्त त्या ठिकाणी तपासाला गती आणण्याचं काम खरं वास्तविक पाहता सत्ताधारी पक्षाच्या आमदारांचं होतं.
फोन करतो तुला.
पण मात्र ते कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये काय, मला वाटतं काल परवा इथं आले होते डॅमवर काहीतरी बैठक झाली तर आले होते का डॅमवर, काल इथं होते असं कळालं मला.
आजच आजच नाही, आजच आजच.
पण त्या निवडणुका वगैरे वगैरे याच्यामध्ये हे प्रश्न त्यांना कदाचित जास्त महत्वाचे वाटत असावेत. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयावरती सत्ताधारी आमदारांनी कुठल्याही प्रकारचं पोलिसांवरती दबाव न आणणं हे या मतदारसंघाचं दुर्भाग्य आहे.
ओके. शरदराव.
राहुरी प्रतिनिधी उमेश बाचकर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.